मला त्या भंडारे
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझी थोरली आई आता बरोबर आपल्या तळमजल्या तळमजल्याच्या जागेवर बाहेर आहे.
असू दे असं. सकाळचं देऊन देतो, देतो, देऊ का? हे बघ यायचं.
तिच्या पायाजवळ ठेव की.
नाही. चल, चल, चल. सगळी
ह्या माझ्या दोन आया मला दिसल्या, मला लय भारी. आता फक्त आणखी दोन आया बाकी आहेत, त्या उद्या सकाळी दिसतील. पण उद्या 10ला येतील का 11ला येतील देवाला माहिती.
खाऊ येते तवा बाळा येते.
हा ते बस. आता काय यायचं होतं? बाई मावशी का नाही आली काल?
तिची लाडाची याची आहे आणि काय नाही का म्हणतोय त्या पाटलाला म्हणते, त्या चंद्रकांतला काय कळते का नाही? माझी लेक 15 दिवस दमून थमून यायची आणि तिच्याकडे जाऊन मी बसू. माझ्या लेकीला नगं विकाय का आंघोळ घालाय खाया पियाचा याला. आता तिकडं काय उपाशी असेल मी.
हा आत्ता बरोबर बसली चप्पल.
अरे बिन चपलाच चाललेलं बरं तिला.
उलट बिन चप्पलच चाललेलं बरं आहे.
तीच तिला म्हणतोय, पण तिचं काय.
काढली ती, काढली. चल, जेवढी मोकळी उशीर.
काय हो चाल म्हणजे हलकी व्हायची.
हा सगळं सगळं बंद केलंय. आई आई आई, आतला दरवाजा उघडून घे ना.
आतला ना हा.
हा
मी त्याच्यात पडू.
बस.
उतराय तेवढं तर पाहिजे.
होतंय होतंय, सगळं होतंय. काय चटक्यानं चढली ग.
अरे आंबले सगळं आपण आंबलेलोच आहे. तेव्हा सगळं होईल तेव्हा होईल. मला माहिती आहे. आज सगळी
हे आता दररोज तुझं चालणं इतकं होईल ना भारी.
हो.
मला खात्री आहे ही
होय, एका महिन्यात सळी.
एका महिन्यात चढली आणि ती आता आपल्याला काशीला येणार आहे.
हो, काय जाईल जाऊ माझी तिची काय का खायची. या नाही नका.
ती नाही बघितली अजून काशी? तू प्रयाग पण नाही बघितलं?
अरे अक्कानं तीनदा तिकटी काढून चारदा हिचं तिकटी.
हा म्हणजे कारण असतील ते कारण.
हा हिची लई कारण माझी पोरगी करणार आहे, माझी पोरगी बाळात आहे का पाय.
सर
हे बने बने.
पैसे मी दिले तिकटी काढ, आम्ही येत नाही माग. अरे बाबा, ही उतरायचं होईल का मला?
अगं होतंय सगळं. ते माझा राम मंदिर हे आपले हे आहेत. हे बघ, हे चार आहे. नाही इथं इथं घर होतं बरं आहे. वरगळ आहे काय.
काय
एक तासानं जरी आली तरी हरकत नाही, पण बाहेर पडली पाहिजे.
गाडी आपली
नाही
गाडी, माझ्या जावायचे गाडे, माझ्या जावायच्या बापाचे गाडे, माझ्या इनीचे गाडे, माझ्या इनीचे देवाचे.
ओके माझे चार, ह्या चार आईच्या इथं जर माझी ही आई आली ना, उद्या सकाळी इथून मी फोटो काढणार. चार आहे.
आणि ते चौघी उभ्या करून वरलं.
हा, हे घे चौघी आणि चार आहे बस.
आणि
हे आपल्या चार आयची माझी जागा.
तिला हे असलं का नाही धरायला नाही लागत तिचं बॅलन्स.
आणि बिन चपलीच चाललेली चांगली.
हा, म्हणून म्हणून म्हणलं चप्पल घसारखी खवर.
नाही नाही, ते एकदम असं आहे. हे झालंय, धर, हे पकड, थांब. हा.
धर या धर.
थांब की, थांब की, हा. ठीक आहे.
हा, चला.
हे
मला
हे बघ, झालं. रामकृष्ण हरी म्हण की. हा, झालं रामकृष्ण हो का? झालं झालं झालंय का?
अरे
आलंय की काय घेतलंय, आलं प्रयागराज आलं.
नाही एवढं चंद्रकांत हिला बंद कर.
अगं होईल का पण आता मला सांग.
अयोध्येत काशी दोन जाऊ, बाकी काय.
अरे हो, पण ते तिथं चढता आलं पाहिजे.
अरे गाडी सेपरेट करूया.
अरे हो, पण तिथं तिथं काय पाण्याजवळ गाडी लावायची का?
पडू दे ते गबस काय.
हा.
8 किलोमीटर पुढे असते ते.
किती या महिना लागेल 8 किलोमीटर चालू.
आणि मग माऊली रामकृष्ण हरी. हा, आत्ता बघ ही माझी चालली आहे. बस चल. हा, हे आई अनवाणी चालती ही लय भारी तू.
हो, तिला म्हणलं ती चप्पल.
हे बघ आहे, चार आहे, चार आणि आहे.
आहे चार आहे म्हणून तरी आपल्याला आणतो.
हे माझी आहे. त्या बाईनं कसं काय ते शुभांगी तिचं आडनाव आहे. ती म्हणली ते बारकी खोली माऊली बसा तुम्ही एकदा. ती घर बुक केल्यानंतर तिने विषय काढला.
असं नशिबात असलं कुठलं काय मिळतं त्याचा पत्त्या नाही.
हा,
पांडुरंगाचं मंदिर.
राम मंदिर आहे. हे घे राम मंदिर.
हो, हे राम मंदिर.
हे चालायला हो, तिथं दिसतंय. तिथं जायचं आणि तिथं एक भजन करायचं आहे. हा, ते मग आणि आता ग्राउंडच आहे.
अरे लय लांब आहे, नाही मला तिथलं कुठं तरी जागा.
नाही नाही नाही, पण आई तू बाहेर, पण बाहेर तर पाय तर मोकळं कर की आई.
हेच आहे राम मंदिर होई.
आता बसाय.